shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी मराठी नववर्षाची सुरुवात होते. 3.5 शुभमुहूर्तांपैकी हा एक शुभमुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, नवीन वस्तूंची खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु या गुढीपाडव्याच्या दिवशी काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात. जर या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या हातून काही चुका झाल्या तर आपल्याला वर्षभर अडचणींना सामोरे जावं लागत असते. वर्षभर आपल्या मागे संकट, अडचणी, अडथळे हे लागत असतात आणि म्हणूनच उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला कोणालाही घरातल्या या 4 वस्तू अजिबात द्यायच्या नाही. तसेच या दिवशी घरोघरी गुढी उभारून गुढीची पूजा केली जाते. जेव्हा आपण ही गुढी उभारणार आहे तेव्हा गुढीला चुकूनही या रंगाची साडी नेसवू नका. 99% लोकांना या गोष्टी अजूनही माहीत नाही. नाहीतर घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेईल, घरात गरिबी येईल आणि वर्षभर आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागेल. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला द्यायचे नाहीत, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी ही गुढीला चुकूनही बांधायची नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते आणि या गुढीला आपण साडी नेसवत असतो. परंतु गुढीला शक्यतो नवी, कोरी, न धुतलेली, न वापरलेली साडी नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी असेल तर ती चुकूनही नेसवू नये. तसेच गुढीला साडी नेसवताना चुकूनही काळ्या रंगाची साडी ही देखील नेसवू नये. काळा रंग हा अशुभ मानला जातो. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणत्याही शुभ मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नसते, कारण हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. सकाळी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेस शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता.
कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणारी प्रजापती लहरी असतात तर ती सात्विक ऊर्जा असते, जी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळते. ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालथा ठेवलेला कलश असतो, तांब्या असतो, तर तो तांब्या सगळी ऊर्जा खेचून घेतो. आणि म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी उभारायची असते. दिवसभर ती सात्विक ऊर्जा त्या प्रजापती लहरी तो कलश असतो तर त्यामध्ये खेचून ठेवतो. नंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी ही उतरवायची असते. गुढी उतरवल्यानंतरनं ज्या तांब्यातून प्रजापती लहरी सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादं साठवणीचं धान्य ठेवायचं असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतरनं जे साठवणीतलं धान्य आहे त्यामध्ये ते टाकायचं आहे, ज्यामुळे घरात धान्याची भरभराट होते आणि माता लक्ष्मी ही देखील प्रसन्न राहते. गुढीला नेसण्यासाठी तुम्ही केसरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी नेसवू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, गुढीला चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी ही नेसवण्याचा प्रयत्न करू नका, ते अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाही. तुमची कितीही जवळची एखादी व्यक्ती असेल आणि तिने कितीही आग्रह केला तरीसुद्धा या दिवशी घरातील ज्या 4 वस्तू ज्या आहेत तर त्या कोणालाही द्यायच्या नाही. नाहीतर होतं काय, आपल्या घरातली लक्ष्मी ही कायमची निघून जाते आणि घरात सतत आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे दही. गुढीपाडव्याच्या दिवशी दही हे कोणालाही देऊ नये. दही हे लक्ष्मीकारक मानलं जातं. या दिवशी आपण दही जर कोणाला दिले तर घरामध्ये वाद विवाद, क्लेश, भांडणे निर्माण होत असतात. त्याचबरोबर पुढली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ हे लक्ष्मीकारक मानले जाते. मिठाला लक्ष्मी म्हटलं जातं. मीठ गुढीपाडव्यालाच नाही तर इतर दिवशीसुद्धा कोणालाही देऊ नये. तसेच घरातलं मीठ हे कधीही संपू देऊ नये असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती आली आणि तुम्हाला म्हटली थोडंसं मीठ द्या, तर चुकूनही या दिवशी मीठ तुम्हाला द्यायचं नाही, नाहीतर तुमच्या घरातली लक्ष्मी ही कायमची निघून जाईल. तसेच पुढची वस्तू आहे ते म्हणजे धने. या दिवशी बघा, सोने चांदी खरेदी करण्यासोबतच घरामध्ये काही वस्तूंची खरेदीसुद्धा केली जाते, ज्या लक्ष्मीकारक वस्तू असतात, जसे की धने, हळद, मीठ यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या गुढीपाडव्याला खरेदी केल्या जातात. धने जे असतात तर ते धनासारखे मानले जातात. या दिवशी आपण घरातील धने कुणाला दिले तर आपल्या घरातील लक्ष्मी हा आपण इतरांना देत आहे असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी चुकूनही धने जे आहेत तर ते कोणालाही द्यायचे नाही. तसेच या दिवशी आपल्या घरातून हळद जी आहे तर ती सुद्धा कोणाला देऊ नये. हळद जी आहे तर ती लक्ष्मीकारक मानली जाते. या दिवशी हळदीला खूप महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी घरातून हळद ही देखील कोणालाही दिली जात नाही. तर ह्या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी आपल्या घरातून कोणालाही द्यायच्या नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सोने, चांदी, नवीन वस्त्र खरेदी करायला खूप महत्त्व आहे, परंतु या वस्तू खरेदी करण्यासोबतच काही नियमसुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. या दिवशी चुकूनही तुम्हाला सेकंड हँड ज्या वस्तू असतात तर त्या विकत घ्यायच्या नाही. या दिवशी फक्त नवीन वस्तूंचीच खरेदी केली जाते, जुन्या वस्तूंची खरेदी केली जात नाही. नाहीतर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढत असते आणि म्हणून या दिवशी सेकंड हँड वस्तूंची खरेदी तुम्ही अजिबात करू नका. तसेच या शुभ मुहूर्तावरती लोखंडाची खरेदीसुद्धा केली जात नाही, म्हणून या दिवशी घरामध्ये चुकूनही लोखंड जे आहे तर ते खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला घरामध्ये काही उपायांसोबतच काही महत्त्वाच्या सेवासुद्धा करायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप तुम्हाला करायचा आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला उद्या गुढीपाडव्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.